नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंददायक बातमी आहे, कारण की मित्रांनो, ज्या सप्टेंबरच्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होता तो हप्ता लवकरच आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याविषयी मित्रांनो, 8 ऑक्टोबरला शासनाकडून नवीन GR आला आहे. सप्टेंबरचा हप्ता कधी वितरित होणार आहे त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती त्या शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तो शासन निर्णय नेमका काय आहे, त्याच्यामध्ये काय काय माहिती देण्यात आली आहे, कधी हप्ता जमा होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात आणि लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबरच्या हप्त्याबाबत जो GR आलाय तो आपण सविस्तरपणे आता जाणून घेऊया. GR बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाचा हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा दिनांक 8 ऑक्टोबर 2025चा हा GR आहे. तर शासन निर्णय तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण शासन निर्णय जर का तुम्हाला पाहिजे असेल तर आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती याची PDF मी तुम्हाला टाकून देईल किंवा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून तिथे तुम्ही हा जो काही GR आहे तो तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर बघू शकता, जर आपण खाली बघितलं तर इथे स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की जो काही शासन निर्णय करण्यात आला आहे त्याच्यामध्ये हा निधी किती मंजूर करण्यात आला आहे. तर आपण बघू शकतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये आता इथे जर आपण बघितलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्यक अनुदाने वेतनेतर 2235 D 667 या लेखा शीर्षाखाली 3960 कोटी इतका नियतव्यय मंजूर करण्यात आला आहे. तर वित्त विभागाच्या संदर्भातील 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता बघू शकतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 2235 D 667 या लेखाशीर्षाखाली 31 सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखाली रुपये 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासनाकडून मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर बघू शकता, सप्टेंबरच्या हप्ता वाटपासाठी 410.30 कोटी इतका रुपये आता जो काही निधी आहे तो मंजूर करण्यात आला आहे आणि तो निधी आता महिला व बाल विकास विभाग यांना निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यासाठी शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. तर 8 ऑक्टोबर 2025 हा GR आहे. आता मित्रांनो, दर महिन्याचं तुम्हाला माहीत असेल, जेव्हा हा GR येतो त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्त्याचे जे काही पैसे असतात, महिन्याचे जे काही 1500 रुपये असतात ते जमा व्हायला इथे सुरुवात होते. तर 8 ऑक्टोबर रोजी हा GR आला आहे. म्हणजेच मित्रांनो याच्यानंतर जे 4 ते 5 दिवस म्हणजे आता 9, 10, 11 शनिवारी आहे 11 तारीख, त्याच्यानंतर रविवारी आहे 12 तारीख. तर बघू आता त्याच्यानंतर तुम्हाला सोमवारी 13, 14 किंवा 15 तारखेपर्यंत हा जो काही लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची इथे शक्यता आहे. तर मित्रांनो जेव्हा ही फिक्स तारीख येऊन जाईल, फिक्स तारीख जेव्हा शासनाकडून इथे अपडेट होईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या संबंधितला सविस्तर इथे आपण यूट्यूब व्हिडिओ टाकणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.